नमस्कार मी आशा माळी आपण पाहता द डिस्कडिव्ह न्यूज द डिस्कडिव्ह न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया आधी काही खेळ घडामुळे केडीएमसी मध्ये सत्तावीस गावातील सफाई कामगारांना केडीएमसी समाविष्ट करून घेण्याच्या मागणीसाठी सत्तावीस गावातील सफाई कामगार आक्रमक झालेत आज सत्तावीस गावातील सफाई कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारात केडीएमसी मुख्यालयावर मोर्चा काढला या आंदोलनात सर्व पक्षीय नेत्यांची पाठिंबा दिला मनसे आमदार राजू पाटील माजी आमदार सुभाष बोल शिवसेना प्रमुख महेश गायकवाड काँग्रेस पदाधिकारी संतोष केने यांच्यासह सर्व पक्षीय नेत्यांनी पालिका आयुक्त इंदुरान झाखड यांची भेट घेत या कामगारांची मागणी प्रशासनाने मान्य करावी अशी मागणी केली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सत्तावीस गावे जून दोन हजार पंधरा साली महापालिकेत समाविष्ट करण्यात आली या गावातील सफाईचे काम करणारे कामगार हे ग्रामपंचायतीकडे कार्यरत होते गाव महापालिकेत समावेश केल्याने या सफाई कामगारांना महापालिकेच्या सेवेत समाविष्ट करण्यात यावी अशी मागणी दोन हजार पंधरापासून सुरू आहे गेली नऊ वर्ष या मागणीबाबत पाठुळा सुरू आहे मात्र या पाचशे सफाई कामगारांना महापालिकेने अद्याप सेवेत समाविष्ट करून घेतले नाही त्याविरोधात आज सत्तावीस गावातील सफाई कामगारांनी महापालिका मुख्यालयावर मोर्चा काढला शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली कामगारांचा मोर्चा केडीएमसी मुख्यालयावर पोहोचला आंदोलनास मनसे आमदार राजू पाटील ठाकरेगडाचे माजी आमदार सुभाष भोईर काँग्रेसचे पदाधिकारी संतोष केने सर्वपक्षीय संघर्ष समितीचे पदाधिकारी गुलाब वजे यांनी पाठिंबा देत त्या ठिकाणी पोहोचले या नेत्यांच्या शिष्टमंडळाने के सी आयुक्तांची भेट घेतली याबाबत बोलताना माजी आमदार सुभाष भोईर यांनी या सत्तावीस गावातील कामगारांना के डीएमसी सहभागी करून घ्यावे या मागणीसाठी बारा एप्रिल दोन हजार सतरा साली सरकारकडे मागणी केली त्यानंतर दोन हजार एकोणीस साली ही विषय सरकारकडे मांडला होता याबाबत मनसे आमदार राजू पाटील यांनी देखील या आंदोलनास जाहीर पाठिंबा दिला जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत त्यांना मनसे पाठिंबा देणार आहे हा प्रश्न सोडवण्यासाठी महापालिका आयुक्तांची भेट घेतली सत्तावीस गावातील नागरिकांकडून कर वसुली केली जाते त्यांना त्यांना सोयी सुविधा पुरवल्या जात नाही सर्वच गावावर सातत्याने अन्याय होत राहिला आहे सफाई कामगारांनी मागणी लवकरात लवकर लग मान्य करा अशी मागणी केली वर्ष हे कर्मचारी आंदोलन करतात किंवा त्यांची मागणी सातत्याने पालिकेत ज्या वेळेस घेतली त्यावेळेस आम्हालाही त्याचा समाविष्ट करा आम्हाला जे पालिकेच्या कर्मचाऱ्यांना जे बेनिफिट्स मिळत आहेत ते आम्हाला द्या नंतर तो पालिकेचा जो काही निर्णय लागेल त्यानंतर त्यांनी त्या अनुषंगाने त्यांची बदली करावी सिंपल मागणी आहे ज्यांनी फक्त टॅक्स घ्यायचा आमच्याकडनं बाकी आम्हाला कोविडमध्ये सवलती नाही दिल्या आम्हाला जिल्हा परिषदेची सवलती आमच्या शाळा आधी तिथे त्यामुळे नगरपालिका किंवा पालिका प्रशासनाकडून आणि शासनाकडून सातत्याने सत्तावीस गावांवर अन्याय होतोय आणि आज त्यांनी जो इथे लढा उभारलेला आहे काम बंदचा त्याला पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या मागण्या ऐकण्यासाठी इथे आलो होतो आणि हा लढा यशस्वी होईल पर्यंत पाठीशी उभार मुख्यमंत्री मुख्यमंत्री जिल्ह्यात एवढ्या मागण्या मान्य होत नाही खरं तर खूप लाजिरवाणी गोष्ट आहे आता आज आम्ही कलेक्टर साहेबांची माझी मिटिंग आहे ता की टायगरचा जो कचरा प्रकल्प आहे त्या संदर्भात ठाणे जिल्ह्यात किंवा टी एम सी असेल के डी एम सी असेल यामध्ये आजूबाजूचे नगरपालिका आहेत या पालिकेमध्ये कचऱ्याचा प्रश्न खूप गहन आहे आत्ता कुठे यांनी भिवंडी साईडला एक जागा घेतलेली आहे परंतु त्यालाही पाहिजे तशी गती येत नाही आहे बघाल तर वाघले सारख्या ठिकाणी कचरा डंप केला जातो तो सॅग्रिगेट करून इथे आणला जातो म्हणजे कचऱ्यासारख्या विषयावर अजून आपण तोडगा काढू शकलो नाही आणि आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत तर त्याच्याकडे प्राधान्याने त्यांनी आपन पाहावं लोकांच्या आरोग्याकडे गंभीरतेने पाहू अशी त्यांना विनंती करतो आपल्या माध्यमातून सत्तावीस गावातील जे कर्मचारी आहेत जेव्हा ही महापालिकेमध्ये गाव समाविष्ट झाली त्याच्यानंतर ही समाविष्ट झाल्यानंतर ह्या कर्मचाऱ्यांनी जे के डी एम सीचे कर्मचारी काम करतात तेच काम सत्तावीस गावातील कर्मचारीसुद्धा करत आहेत मला वाटतं आज दोन हजार पंधरा का सोळाला महानगरपालिकेमध्ये गावं समाविष्ट करण्यात आली त्याच्यानंतर एकवीस बारा एप्रिल, एप्रिल सतराला मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र दिलं होतं का ह्या सर्व कर्मचाऱ्यांना ज्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना जे फायदे मिळतात ते सर्व फायदे या सत्तावीस गारवाच्या कर्मचाऱ्यांना दिले पाहिजेत आणि त्यांना महापालिकेमध्ये समाविष्ट करून कायम केलं पाहिजे त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला राज्यमंत्री योगेंद्र सागर, सागर यांना ते मंत्री त्यांना पत्र दिलं की पनवेल महानगरपालिकेमध्ये पनवेल महानगरपालिका कल्याण महापालिकेच्या नंतर सा महापालिका झाली त्या भागातील सर्व कर्मचाऱ्यांना पनवेल महानगरपालिकेने समाविष्ट करून घेतले त्यांचे दोनशे नव्याण्णव काहीतरी कर्मचारी होते परंतु हे पाचशे कर्मचारी ठाणे महा आपलं कल्याण महापालिकेचे अजून समाविष्ट करून घेत नाही आणि त्यांना मूलभूत जे हक्क त्यांचे आहेत जे इतर हक्क कर्मचाऱ्यांना मिळतात त्यांनासुद्धा ते मिळालं पाहिजे त्यांना परमनंट केलं पाहिजे त्यांना कायम केलं पाहिजे परंतु गेले अनेक वर्ष सतत हे आंदोलन करतात सत्याग्रह करतात पाठपुरावा करतात परंतु कल्याण महानगरपालिकेच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे अजून तशा प्रकारची कारवाई झाली ना शासनाच्या वतीनं अजून कुठल्याही प्रकारचं ठोस निर्णय जो कर्मचाऱ्यांच्या बाजूने घ्यायला पाहिजे होता तो घेतलेला नाही त्यामुळे सर्व कर्मचारी त्यांचं संपूर्ण संसार या ठिकाणी उघडार पडण्याची वेळ आलेली आहे म्हणून या कर्मचाऱ्यांना त्वरित न्याय देणं गरजेचं आहे मला वाटतं अशा प्रकारच्या कर्मचाऱ्यांना त्वरित न्याय देणं गरजेचं होतं परंतु ते हे झालेलं नाही म्हणून संबंधी पुन्हा आज या ठिकाणी आंदोलन केलं आहे त्या आंदोलनाला आम्ही काँग्रेसचे आमचे संतोष केणे असतील इथं सर्व आमचे सहकारी असतील त्या सर्वांनी आज या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि आयुक्तांना त्या ठिकाणी निवेदन दिल्याने या संबंधी लवकरात लवकर तुम्ही अंमलबजावणी करावी अशा प्रकारचं निवेदन त्यांना दिलेलं रिपोर्ट तर या डिस्कवरी न्यूज तुम्हाला आमच्या असल्यास स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर झिरो फोर झिरो तर वेज झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद